अतिशय सुंदर भाषण. मी मोबाईल बोलतोय. तुमच्या प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारा, एकही क्षण तुम्हाला माझ्यापासून लांब राहावंसं वाटत नाही. तुम्ही माझी चार्जिंग संपली की अस्वस्थ होता, माझी सतत काळजी घेता, असा मी तुमचा सर्वांचा मोबाईल फोन. माझ्या येण्यानं तुमच्या जीवनात खूप बदल झाले आणि म्हणूनच आज मला तुमच्याशी बोलावंसं वाटते. होय, मी मोबाईल बोलतोय. मी आलो आणि तुमची बरीच कामे सोपी झाली, दळणवळण सोपे झाले, जग जवळ आलं म्हणतात ते अगदी खरं. अगदी कोणतीही माहिती तुम्ही काही मिनिटातच माझ्याद्वारे मिळवू शकता. लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण माझा वापर करतात आणि मी पण सर्वांचे काम अगदी योग्य करतो. काही क्षणात एकमेकांना त्यांचे निरोप पाठवतो. आता तर व्हिडिओ कॉलद्वारे लांब राहणाऱ्या आपल्या जवळच्या व्यक्ती आपण पाहू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो. कोरोना काळात तर मी एकमेकांना भेटण्याचे व बोलण्याचे एकमेव साधन होतो. आता शाळेपासून तर प्रत्येक क्षेत्रात माझा वापर केला जातो. पैशाचे व्यवहार, दुकानदार दुकानात खरेदी विक्री हे सुद्धा मीच करतो. खरंच मला असं वाटतं की मी तुम्हा सर्वांचा राजा झालो आहे. माझ्याशिवाय तुमचं जीवन अपूर्णच आहे. तुम्ही माझ्याशिवाय राहूच शकत नाही. माणसांच्या गर्दीत बसूनही तुम्ही कोणाबरोबर न बोलता माझ्याशी बोलता. पाहुण्यांच्या घरी गेल्यावर त्यांना पहिलं न विचारता मला चार्जिंगसाठी चार्जर शोधता. म्हणजे माणसांपेक्षा हे तुम्ही मी जवळचा मित्र झालो आहे याचे मला कौतुक वाटते, पण ते क्षणभर. नंतर मला माझ्या आहारी गेलेली मुलं आठवतात आणि माझं मन नाराज होतं. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. माझा अतिवापर हा तुमच्यासाठी हानिकारक आहे. माझ्यापुढे तासनतास बसून राहता, त्यामुळे जेवणाकडे दुर्लक्ष होते, चिडचिड होते, डोकं दुखतं. रात्रीची झोप माझ्यामुळे तर कोणाचीच पुरेशी होत नाही. हे मूळ आजारी पडण्याचं कारण आहे. लहान मुलं तर मी समोर असल्याशिवाय जेवतही नाही. मी तुमचा मित्र जरी असलो तरी तुमच्यावर प्रेम करण्यासाठी, तुम्हाला भावनिक आधार देण्यासाठी तुमची माणसं खूप महत्त्वाची आहे. पण माझ्यामुळे तुम्ही एकमेकांना वेळ देत नाही. घरातील प्रत्येक माणूस घरात शेजारी बसला तरी एकमेकांशी बोलण्याऐवजी माझ्याशी बोलतो. त्यामुळं घरातील संवाद संपला आहे. आत याचा लहान मुलांवर खूप घातक परिणाम दिसून येत आहे. तरुण पिढी तर माझ्यामुळे आळशी बनली आहे. मैदानी खेळाऐवजी माझ्यामध्ये वेगवेगळ्या गेम्स खेळल्या जातात. त्यामुळे या मुलांची रोगप्रतिकारक क्षम क्षमता कमी होत चालली आहे. लहान वयातच शारीरिक व्याधी होऊ लागल्या आहेत. मुले हट्टी बनली आहेत. पैशाचे व्यवहार असे वाढले तसा फसवाफसवीचा प्रकारही वाढले आहेत. प्रत्येक गोष्टीचे फायदे व तोटे हे आपण ती वस्तू कशी वापरतो यावर अवलंबून आहे. म्हणून तुमचा मित्र म्हणून मी विनंती करतो, माझा वापर आजच्या काळाची गरज बनला आहे, पण त्याच्या आहारी न जाता वेळेचे भान ठेवा. माझ्यापासून लांब राहण्याची सवय लावा.
नात्यांना वेळ द्या. मी तुम्हाला सगळं देऊ शकतो, पण आनंदासाठी तुम्हाला तुमचं मानसिक आरोग्य जपण्यासाठी फक्त आणि फक्त माणसांची गरज आहे. मी तुमच्या भावनिक गरजा पूर्ण करू शकत नाही आणि याचा परिणाम म्हणजे तुम्हाला नैराश्य येऊ शकते. माझ्या वापराने मानसिक आरोग्य धोक्यात आलेले अनेक उदाहरणे पाहायला मिळतात. म्हणून सांगतो, स्वतःला वेळ द्या, माझ्यापासून लांब राहा आणि मलाही एक दिवस सुट्टी द्या. तुमचा मित्र हा मोबाईल तुम्हाला मनापासून विनंती करतोय, ऐकाल ना? धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.